नागपूर शहरातून आज एक मोठी आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. शौकत अली चौक, हज हाऊस मागे, गणेशपेठ, नागपूर येथे राहणारे फिर्यादी अशरफ अली वल्द आबिद अली हे उमराह यात्रेसाठी मक्का मदिना, सौदी अरब येथे जाण्याच्या तयारीत होते. त्यांनी आपल्या ओळखीच्या माध्यमातून M M Haj Tours and Travels Timki, Nagpur Mominpura येथे या ट्रॅव्हल्स एजन्सीशी संपर्क साधला. मात्र हा संपर्क त्यांच्यासह तब्बल पासष्ट निष्पाप नागरिकांसाठी आर्थिक संकट ठरला आहे. आरोपी मोहम्मद इजाज अहमद, मदिहा अबिश अन्सारी, मोहम्मद साफे एजाज अन्सारी, मोहम्मद एजाज अन्सारी यांची पत्नी व सय्यद इजहार पटेल, राहणार काला झेंडा मागे, तकिया, तहसील नागपूर या सर्व आरोपींनी संगनमत करून फिर्यादी व इतर पासष्ट भाविकांचा विश्वास संपादन करून ऑनलाईन आणि रोख स्वरूपात एकूण सत्तावन्न लाख तेवीस हजार रुपये जमा करून घेतले. पण एकाही व्यक्तीला उमराह यात्रेसाठी न पाठवता ना रक्कम परत केली, ना कोणते समाधानकारक उत्तर दिले. उलट यातील आरोपी मोहम्मद अन्सारी यांच्या परिजनांनी मोहम्मद अन्सारींची बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करून पोलिसांना व नागरिकांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला. धार्मिक भावनांचा गैरफायदा घेत पवित्र उमराह यात्रेच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर आरोप आहे. आता प्रश्न असा आहे की एवढी मोठी रक्कम घेतल्यानंतरही प्रशासनाची नजर कशी चुकली? आणखी किती लोक या टोळीचे बळी ठरले असतील? दोषींवर कधी होणार कठोर कार्यवाही? Public to P M News twenty फोरचा खास इशारा, धार्मिक यात्रेच्या नावावर फसवणूक करणाऱ्यांना पाठीशी घालू नका. पीडितांना न्याय मिळेपर्यंत हा आवाज थांबणार नाही. अधिक तपास सुरू असून पुढील अपडेटसाठी Public to P M News twenty four सोबत रहा. सत्य बोलू, सत्य दाखवू.